नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. साथीच्या रोगाने पारनेर तालुक्यातील वाडेगव्हाण या गावी थैमान घातले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील वाडेगव्हाण येथील साथीच्या रोगाने मेंढपाळांचा उठवला बाजार. सदर वाडेगव्हाण येथील अंबादास कुरे मेंढपाळ यांच्या साथीच्या आजाराने 25 ते 30 मेंढ्या मेल्या व त्यांचे नुकसान 5.5 ते 6 लाखापर्यंतचे झालेले आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मेंढपाळांचे संस्थापक सखाराम अण्णा सरक यांनी प्रत्यक्षात जाऊन भेट दिली. या ठिकाणी मेंढपाळांना शासनाकडून मेंढ या आजाराच्या लस मिळणं अपेक्षित आहे, पण शासन मेंढपाळांकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी मेंढपाळ बांधव आप्पा शेठ कोळेकर, गजबा करे, चिमा कोळेकर, दादू कोळेकर, ओझीराम सुरमुरे, राजू कोकरे आदी मेंढपाळ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज त्या मेंढपाळांची 5.5 ते 6 लाख रुपयांची नुकसान झाली आहे. शासन यांना नुकसान भरपाईची मदत देणार का? या मेंढपाळांना शासनाकडून कोणत्या जन्मी न्याय मिळेल, आता ते पाहावं लागणार आहे.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन.
सी न्यूज भारत राष्ट्रीय वृत्तवाहिनीचे रिपोर्टर रावसाहेब वरपे, पारनेर.
आज या ठिकाणी जर आपण बघितलं, आम्ही गव्हाणवाडा या ठिकाणी मेंढपाळाच्या वाड्यावरती आलेलो होतो. पारनेर तालुक्यातील गव्हाणवाडा या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहे. आपण जर बघितलं, कुरुंद गावी या ठिकाणी आज आम्ही उपस्थित आहोत. जर आपण बघितलं तर या मेंढपाळाचे कमीत कमी 25 मेंढ्या या ठिकाणी दगावलेल्या आहेत आणि 30-35 मेंढ्या या ठिकाणी आजारी आहेत. मेंढपाळ हा आपल्या मेंढ्या लेकरा बाळांसह मेंढ्यांसह प्रत्येक रोज एक गाव घेत आपली उपजीविका करत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये या साथीच्या रोगाने या ठिकाणी मेंढपाळाचे फार मोठे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. याचं कारण आहे की हे जी साथीचे आजार असतात, हे जी लसीकरण करणं गरजेचं असतं, याचं कुठल्याही प्रकारचं नॉलेज आमच्या मेंढपाळाकडे नसतं आणि शासनाकडून जी मदत पाहिजे असते तीही भेटत नाही. कारण आज जर आपण बघितलं, गेल्या 3-4 महिन्यापूर्वी या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं पशुगणना या ठिकाणी केलेली होती, परंतु जो आमचा मेंढपाळ फिरतीवरती होता, जो प्रत्येक रोज एक गाव हिंडत होता, अशा मेंढपाळाचे कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी पशुगणना झालेली नाही आणि त्याचा परिणाम होणार आहे की भविष्यामध्ये जेव्हा केव्हा असे साथीचे रोग येतील त्यासाठी लागणार लसीकरण असेल, इतर औषधोपचार असेल, यासाठी शासनाकडे दाद मागताना त्याचे कुठेही प्रकारचे मोजमाप त्या ठिकाणी मेंढपाळाचं त्या ठिकाणी झालेलं नसणारे, पशुगणना झालेलं नसणार, त्यामुळे तो औषध उपचार भेटणार नाही. आज या ठिकाणी आपण बघितलं एवढे मोठे नुकसान कमी कमी 5.5-6 लाख रुपये नुकसान या मेंढपाळाचं झालेलं आहे.
म्हणजे इथून पुढे किती जरी दिवस कष्ट केले तर कमीत कमी 4 ते 6 वर्ष या ठिकाणी त्या मेंढपाळा तेवढं ते नुकसान भरपाई पूर्ण करण्यासाठी लागणार आहे. तर आम्ही शासनाकडे या ठिकाणी विनंती करणार आहोत की या मेंढपाळाचे नुकसान झालेले त्या ठिकाणी त्या मेंढपाळा त्या ठिकाणी नुकसान भरपाई भेटली पाहिजे. तसेच या ठिकाणी मेंढपाळाला जे लसीकरण असतं, साथीच्या आजाराचे लसीकरण असेल किंवा जंतनाशकाचे जे डोस असतील, या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी जे पशुधन वैद्यकीय अधिकारी जे असतात त्यांनी प्रत्येक या ठिकाणी सीझननुसार लसीकरण केलं पाहिजे. या ठिकाणी मेंढपाळ जनताचं औषध त्या ठिकाणी मेंढपाळाला पोच झालं पाहिजे. ही एक मागणी आमच्या या ठिकाणी शासनाकडे असणार आहे. पुढची महत्त्वाची मागणी आमची ही आहे की ज्या पद्धतीनं आजवर बघितलं आपण की महायुती सरकारने या ठिकाणी आज बघितलं की 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतीचा पीक विमा दिला जातो. त्याच पद्धतीने आमची मागणी आहे की 1 रुपयामध्ये त्या ठिकाणी आमच्या मेंढपाळाला मेंढीचा विमा या ठिकाणी शासनाने काढून दिला पाहिजे, की जेणेकरून जर असं काही या ठिकाणी नुकसान मेंढपाळाचं झालं, या ठिकाणी साथीचे आजार असतील किंवा रस्त्याने जाताना होणारे अपघात असतील किंवा या ठिकाणी काही हल्ले, या ठिकाणी वन्य प्राण्याचे हल्ले असतील, असे बऱ्याच काही गोष्टी मेंढपाळाच्या बाबतीमध्ये घडत असतात. तर यावेळेस नक्कीच या विम्याची मदत त्या मेंढपाळाचा संसार उभा करण्यासाठी होईल आणि नक्कीच ही मागणी आमची मेंढपाळाची शासन या ठिकाणी मान्य करेल अशी आम्हाला आशा आहे. ही जी घटना घडलेली आहे या ठिकाणी करून या गावी, या संदर्भामध्ये विधान परिषदेचे सभापती माननीय प्राध्यापक नामदार शिंदे साहेब यांना आम्ही फोनवरतून ही माहिती दिलेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये आम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी भेट घेऊन या संदर्भात सगळी गोष्ट आम्ही त्यांना सविस्तर ठिकाणी सांगणार आहे आणि या मेंढपाळाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शासन दरबार त्याचा पाठलाग करणार आहोत.
100%.
माझं नाव गजानन बाळू कुल्हाळ. मकरांना आजार येऊन 8-10 दिवस झाले. 10-15 दिवसामध्ये जवळजवळ 25-30 जनावरं दगावले आणि बाकीचे जवळजवळ 5 ते 5.5 लाखाचे नुकसान झाले.
साधारण किती रुपये नुकसान झाले?
बाकीचे हे 30 एक जनावरं आताही त्याच्यातले आजारी आहेत, 30 एक तर दगावलेत आणि त्यांना असं जे मिळालं पाहिजे टायमिंगवरती लसीकरण वगैरे हे उपलब्ध झालं नाही.
शासनात उपलब्ध नाही का ते?
हा, उपलब्ध नाही. काही वेळेस म्हणजे संपूर्ण मिळत नाही, काही थोडंसं मिळतं असं. आणि त्याची जी दगावले त्याची थोडीशी नुकसान भरपाई मिळावी. तर आज अचानकच हा आजार आला आणि अचानकच एवढे एवढे गेले ना, कमी दिवसामध्येच गेले, वेळ पण भेटला नाही त्यांना हे करायला सावरण्यासाठी.
शासनात काय अपेक्षा तुम्हाला?
शासनाकडून अशी अपेक्षा आहे की काही का होईना त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि वेळेवरती लसीकरण, त्याच्याशी लागणारे औषध उपचार हे मिळाले पाहिजे आणि जागृती झाली पाहिजे. मेंढपाळ बांधवांना या आजारांच्या बद्दल माहिती मिळाली पाहिजे, असं थोडंसं झाली पाहिजे जागृती, ही अपेक्षा आहे.
या मेंढ्याला काय आजार आलेला आहे?
मेंढ्याला मुक्ता गणपत वाघे बोलतो मी.
बर बर.
त्या मेंढ्यांना देवीचा आजार, आम्हाला असं वाटलं बा यांना देवी निघाली असेल.
बर.
ते आम्ही केलं त्याचा दवापाणी, पण आमच्या पद्धतीने काही जमलं नाही. मग सरकारी ठिकाणी लस मागितली, ती काय भेटली नाही.
बर.
मग ते काही आटोक्यात आलं नाही. आम्ही बाहेरगावी चारणीलं होतं, ते सोडून दिलं ना आणि आणले आमच्या वस्तीवर हे राहिल्या बाकीची, आणि ते अजून पण काही आटोक्यात येत नाही.
किती मेंढ्या दगावल्या?
आणि अशा 5-25 मेंढ्या दगावल्या. आज माझ्याकडे 5-25 मेंढ्या आहेत, पण ह्याला काय अजून बरं लागत नाही. तेव्हा आम्हाला याचं काहीतरी मदत भेटायला पाहिजे. ती 5-25 मिली त्याचं काय मिळालं पाहिजे. आम्ही याच्यावर पोट भरतोय, ते तर संपलं, मग काय करायचं? हो.
बरं, उपजीवन साधन आहे तुमचं.
हा, आम्ही त्याच्यामुळं आम्ही बघतोय बुवा याला त्याला विचारून काय करावं काय करावं. म्हणजे आम्हाला डॉक्टर सरकार काहीतरी मदत केलं पाहिजे.